बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, जे काय चाललंय ते वेगवेगळ्या पद्धतीनं ग्रामीण भागात असो, शहरी असो, गावखेड्यात असो, कुठलंही असो, वेगळे कार्यक्रम, वेगळं ठिकाण, दररोज एक वेगळा विषय मी तुम्हाला दाखवतो. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलची व्ह्युअर्स तीन कोटी पस्तीस लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय बघायला मिळेल. मी आता घाटंगरी शिवारात आहे, उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातल्या गडदेवदरी गडदेवदरी परिसर आहे. इकडं कॅमेरा दाखवा. इकडं या परिसरामध्ये गडदेवदरी हे गाव आहे. इथं रेल्वेचा ट्रॅक आहे समोरून जाणारा आणि पलीकडे इकडे बोगदा आहे. आणि इथं ज्या ठिकाणी उभा आहे मी ते घाटंगरी शिवारामधला हा डोंगर आहे. आणि इथं आता धम्म परिषदेचं आयोजन करण्यात येणार आहे. उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू भीमराव आंबेडकर हे या कार्यक्रमामध्ये येणार आहेत. आणि इथं माझ्या पाठीमागं इथं बुद्धांची मूर्तीसुद्धा आहे. तिकडं पलीकडं जे काम सुरू आहे ते नेमकं काय, या कामाबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. अशोक स्तंभाचं अशोक स्तंभ आहे पुढं आणि त्या अशोक स्तंभाचं काम जे आहे ते पूर्णत्वाकडे पूर्ण झालेलं आहे, जवळपास पूर्ण झाल्याच्या जवळपास आलेलं आहे, पूर्ण होतं आहे काम. आणि उद्या इथं धम्म परिषद होणार आहे. नेमकं कसं आहे याचा आणि नेमकं ह्या डोंगरावर जागा का घेतली आणि याचं काय कारण आहे, महत्त्व काय, वेगवेगळ्या विषयावर मी आता चर्चा करणार आहे. आपल्यासोबत भंतेजी असणार आहेत. काय ना नाव काय तुमचं?
मी भंते सुमेधजी नागसेन.
अच्छा, काय सांगाल इथं आता एवढ्या डोंगरावर तुम्ही हे सगळं उभं केलंय?
महाकारुणिक अरहंत सम्यक संबुद्ध आणि बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची पेरणी जनसामान्यामध्ये करण्यासाठी बुद्धविहारांची नितांत गरज आहे. ही गरज ओळखून आपण धाराशिव शहराच्या अगदी जवळ गेल्या दोन हजार वीसपासून तगरभूमी बुद्धविहाराची लोकहितासाठी निर्मिती करत आहोत.
अच्छा, काय कारण आहे नेमकं आता तुम्ही कुठं कुठं केलं असं काय उपाययोजना वगैरे?
असे अनेक ठिकाणी आपली कामं चालू आहेत. त्यामध्ये लातूर जिल्ह्यातली जी ऐतिहासिक बुद्धलेणी आहे, खरोसा बुद्धलेणी, त्या खरोसा बुद्धलेणीच्या ठिकाणी सुद्धा आपण बुद्धविहाराचं काम करत आहोत. त्यानंतर आपल्या धाराशिव शहराच्या जवळच तगरभूमीचं बी काम चालू आहे.
अच्छा.
त्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहोळ तालुक्यात टाकळी सिकंदर हे एक मोठं गाव आहे. त्याही ठिकाणी दोन एकर जाग्यावरती आपण सारनाथ बुद्धविहाराची निर्मिती करत आहोत.
अच्छा.
गेल्या कार्तिक पौर्णिमेला खरोसा बुद्धलेणी येथे पहिल्या अशोक स्तंभाचं उद्घाटन आपण केलेलं आहे. त्यानंतर पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुसऱ्या अशोक स्तंभाचं उद्घाटन केलेलं आहे. आणि येणाऱ्या एकोणीस तारखेला म्हणजे उद्या आपण तिसऱ्या अशोक स्तंभाचं उद्घाटन करत आहोत. या तिसऱ्या अशोक स्तंभाच्या उद्घाटनाला परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेब हे प्रमुख पाहुणे म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या निमित्तानंच आपण या ठिकाणी बौद्ध धम्म परिषदसुद्धा आयोजित केलेली आहे. या धम्म परिषदेला अध्यक्ष म्हणून आमचे पूज्य भिक्खू डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर हे अध्यक्ष म्हणून या धम्म परिषदेला उपस्थित राहणार आहेत.
अच्छा, तुम्ही ही जागा का निवडली अशी? एवढा डोंगर आहे इथं, गाड्या पण तरी पण रस्ता केला सगळं, कसं केलं हे सगळं? आता आत खाली काय केलंय पलीकडे तिकडे काय?
अरहंत सम्यक संबुद्धांनी एकांताला, ध्यानाला, मौनाला फार महत्त्व दिलेलं आहे आणि एकांत, ध्यान, मौन या सर्व गोष्टीचं आपल्याला साध्य व्हावं, अनेकांना मनशांती हवी आहे आणि ती मनशांती ही असे एकांतामध्येच मिळते, म्हणून आपण हे ठिकाण निवडलेलं आहे.
अच्छा, मूर्ती पण ठेवण्यात आलेली आहे,
हा मूर्ती अरहंत सम्यक संबुद्धांची आहे.
कोणी दिलेली आहे?
आमचे श्रद्धासंपन्न उपासक आयुष्यमान कैलासजी शिंदे साहेबांनी ती काळ्या पाषाणातली सहा फूट उंच असलेली बुद्धमूर्ती गेल्या दोन हजार वीस सालीचं बुद्धविहाराला दान केली. आता जे उद्याची धम्मपरिषद होणार आहे त्या धम्मपरिषदेमध्ये आपण तेर येथे असलेल्या त्रिविक्रम मंदिराची प्रतिकृती आपण या बुद्धविहाराच्या परिसरामध्ये उभी करत आहोत. तर उद्या ते काम चालू होणार आहे.
अच्छा, म्हणजे प्रतिकृती म्हणजे पलीकडं ते त्यांचं मन बनणार आहे तिकडं विहार, त्या विहारामध्ये ही मूर्ती ठेवणार.
हो, हा विहार बनणार आहे. हो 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 त्या विहारामध्ये ही बुद्धांची मूर्ती ठेवण्याचा आपण संकल्प केलेला आहे.
बरं. अच्छा, अशोक स्तंभ का उभारणं का उभारण्याचं काय मागचं कारण आहे?
अशोक स्तंभ अशोक स्तंभ ही बौद्ध धर्माची एक म्हणजे एक सिम्बॉल आहे आणि त्यामुळं आपण ते या ठिकाणी उभं केले.
अच्छा, खाली पण एक विहार तयार केले.
सारनाथ सारनाथमध्ये सुद्धा अशोक स्तंभ उभा आहे आणि जे आपल्या देशाची राजमुद्रा आहे त्या राजमुद्रेमध्ये सुद्धा अशोक स्तंभ आपल्याला दिसून येतो.
किती उंची आहे अशोक स्तंभाची? अशोक स्तंभाची माहिती सांगा थोडी, किती उंच आहे काय?
अशोक स्तंभ साधारण साधारण सव्वीस फुटापर्यंत अशोक स्तंभाची उंची आहे.
अच्छा, काय संदेश करायला आता इथं उद्या धम्म परिषद होणार आहे दुसरी?
बुद्धांनी म्हटलंय चरत भिक्खवे चारिकं बहुजन हिताय बहुजन सुखाय, म्हणजे बुद्धांनी म्हटलेलं आहे की भिक्षूंनो चालत राहा, बहुजनांच्या हितासुखासाठी धम्माचा उपदेश द्या, जेणेकरून अनेक लोकांना सदधम्माचा रस्ता मार्ग सापडेल आणि तो मार्ग दाखवण्याचं काम धम्म परिषदेच्या माध्यमातून आम्ही करत आहोत.
अच्छा, बघा इथं भंतोजी जे होते, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली. इकडं अशोक स्तंभाचं काम पूर्ण होत आलेलं आहे. आता याला खालून कलर द्यायचं काम सुरू आहे, पेंट प्लॅस्टर करतात, पेंटिंग थोडं काम बाकी आहे. मात्र बुद्धाची मूर्ती जी आहे, हे मूर्ती सहा फूट उंचीची मूर्ती हेच आहेत कैलास शिंदे यांनी भेट दिलेली. आता आपल्या सोबत आहेत ते, काय सांगाल तुम्ही? इथं अ, बुद्धाची मूर्ती दिलेली आहे, इकडे अशोक स्तंभाचं काम आहे. उद्या अ, भीमराव आंबेडकर या ठिकाणी येणार आहेत. दुसरी धम्म परिषद दुसरी इथं धम्म परिषद होणार आहे.
या ठिकाणी सुमेधजी बोसी भंते सुमेधजी बोजी नागसेन यांच्या मार्गदर्शनाखाली
एक इकडे या. हां,
लातूर, उस्मानाबाद आणि सोलापूर या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. पूर्वी भंते सुमेधजी नागसेन हे कराड या ठिकाणी दोन तीन वर्षे राहायला हो वास्तव्यात होते आणि तिथून त्यांनी ती चालना घेतली आणि ह्या जिल्ह्यामध्ये बुद्ध धर्माची बुद्ध धर्म हा सर्व ठिकाणी व्यापला पाहिजे, बुद्ध धर्माचं अनुकरण या दे या जिल्ह्यात झालं पाहिजे म्हणून त्यांनी ही दोन्ही तिन्ही जिल्हे निवडलेले आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात धम्म प्र प्रसार होत आहे आणि त्यांच्या त्यांच्याबरोबर आम्ही सर्व बौद्ध उपासक उपासिका काम करत आहोत, त्यांना आम्ही साथ देत आहोत.
काय काय उद्या कार्यक्रम होणार आहे, कशी तयारी आहे, काय करणार उद्या, काय- कोण येणार आहेत?
उद्या भीमरावजी आंबेडकर साहेब येणार आहेत, त्यांच्या त्यांच्या हस्ते उद्घाटन आहे आणि भंते उपगुप्त हे कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत, या धम्मपरिषदेचे संयोजक आणि सर्व हे सुमेधजी नागसेन आहेत. आम्ही हे त्यांच्याबरोबर काम करतो आणि काम करीत राहणार आहे.
तुम्ही मी मूर्ती भेट दिलेली आहे, तुम्ही बुद्धाची मूर्ती दा दान दिली.
दान दान स करणं हे सध्या बौद्ध धर्मामध्ये सर्वात पुण्याचं काम मानलं जातं आणि दान देत राहावं ह्यामुळं आम्ही ज्या ज्या ठिकाणी अशी कामं होत आहेत त्या त्या ठिकाणी आम्ही दान करीत आहोत.
अच्छा, काय संदेश कराल तुम्ही आता?
काय नाही, या जिल्ह्यात, या महाराष्ट्रात, या देशामध्ये बुद्ध धर्माची निर्मिती व्हावी, परत परत बुद्धाचं राज म्हणजे या देशावर बौद्ध धर्म व्हावा या हेतून हे सर्व काम करीत आहोत आम्ही.
अच्छा, बघा इथं अ, गड देवदरीच्या बाजूला घाटंगरी शिवारामध्ये इथं उद्या धम्म परिषद होणार आहे. दोन एकर जागेमध्ये इथं विहार बनणार आहे आणि तिथं आता बुद्धांची मूर्तीसुद्धा इथं आहे. इकडे अशोक स्तंभाचं काम सुरू आहे. पलीकडचे आहे ते ते अ, बनते जे हे जे पलीकडे आहे ते का कशातून बनवलं आहे ते, काय नेमकं?
तर आपल्या तगरभूमीच्या परिसरामध्ये आपल्या धाराशिव जिल्ह्याचे आमदार कैलासजी पाटील साहेब यांच्या विकास निधीतून पंचवीस लक्ष रुपयांचं पहिलं सभागृह झाले आणि त्याच्या बाजूला बौद्ध समाजाच्या वतीनं तीन भिक्खू निवास त्या ठिकाणी बांधण्यात आलेले आहेत.
बरं.
सध्या मोठ्या बुद्धविहाराचं बांधकाम आम्ही या पूर्ण आपल्या परिषदेपासून सुरुवात करत आहोत.
अच्छा, बघा इथं आता उद्या धम्म परिषद होणार आहे आणि त्यानिमित्तानं इथं नेमकं आता उद्या अ, अशोक स्तंभाचे सुद्धा इथं पूर्ण काम झालेलं आहे. इथं बुद्धाची मूर्ती ठेवण्यात आलेली आहे. उद्या धम्म परिषद होणार आहे. पलीकडे तिकडं सभागृह देण्यात आलेलं आहे. उस्मानाबाद कळंब विधानसभा मतदारसंघाचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी इथं सभागृहसुद्धा सभागृहाला पंचवीस लाख रुपयाचा निधी दिला आणि खाली सभागृहाचं कामसुद्धा पूर्ण झालेलं आहे. आता उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू भीमराव आंबेडकर हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. उद्याचा कार्यक्रमसुद्धा मी दाखवणार आहे तुम्हाला. पूर्वी त्याची कशी तयारी आहे, नेमकं कुठं कार्यक्रम होणार आहे, त्या ठिकाणी येऊन मी तुम्हाला ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. कसा वाटला विषय नक्की कळवा. वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, घाटंग्री शिवार.
लावू देऊ.
डोंगराचा वरचा भाग चढलाय आपण आता.
हा, डोंगरा टोप.
किती उंच असेल बरं डोंगर?
दरी तर बघितलं नाही का, चक्कर येत होती.
दरीतून खाली गाव दाखवतो, किती छोटे दिसतात घर बघ गावाकडे.
हा.
बघा किती छोटी छोटी घरं दिसतात.
हम्म.
आपली गाडी पंक्चर बिंक्चर झाली का बघा, टायर फिरल्यासारखं वाटतंय. इकडं दाखव, इकडं त्या पूजा बघा.
गाडी जागेवर घुमा फिरायची.
पंक्चर झाली का काय गाडी बघ.
नाही.
वा काय खत पलीकडून सगळं घे. हे
हम्म.
मूर्ती बनवते का? मूर्ती पुतळे.
त्याचं घाला ना कोणाचं कैलास पाहिलं दान दिलं त्यांनी सगळं.
तुम्ही म्हणा.
ते बंदीजीलाच म्हणायचं.
हा हा त्यांना म्हणालो हे म्हणजे मूर्ती आहे काय?
शिंदे साहेबांनीच दान केलेले,
बरं. आणि हे
साहेबांनी ही बुद्धविहाराला गिफ्ट केलेली.
हम्म.
महत्व आहे महत्व आहे
कितीतरी किलोची आहे.
चार टनाची बुद्ध मूर्ती आहे. तर आता आपण काय करत आहेत माहिती आहे का?
आणली कशी?
तेरमध्ये जे त्रिविक्रम मंदिर आहे.
जवळ या, जवळ या, जवळ जवळ या, जवळ या, नाही दिसणार.
आता.
आता सगळं झालं.
किती डबे आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, सतरा डबे आहेत का? लय वाजत आहे. चला.